सामाजिक क्षेत्रात झोकून देऊन काम करणाऱ्या युवा कार्यकर्त्यांमध्ये नवी उमेद निर्माण व्हावी याकरिता शेतकरी नेते चंद्रकांत वानखडे यांच्या कृतज्ञता निधीतून जाणीव प्रतिष्ठानच्या वतीने अनाथ मतिमंद यांचे पुनर्वसन करणाऱ्या पळसखेड येथील डॉक्टर नंदकुमार पालवे व आरती पालवे यांना अभियंता भवन येथे संपन्न झालेल्या दिमाखदार सोहळ्यात आम्ही सारे कार्यकर्ता पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी एक लक्ष रुपयाचा धनादेश, शाल, स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले व संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शेतकरी नेते चंद्रकांत वानखडे होते. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, ज्येष्ठ विचारवंत व संपादक श्रीपाद अपराजित, सत्कार मूर्ती डॉक्टर नंदकुमार पालवे व आरती पालवे उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर प्रकाश बाबा आमटे म्हणाले की संत गाडगे महाराज यांनी कुटुंबाचा विचार न करता स्वतःला मानवसेवेत गुंतवले. समाजातील भांडण दूर करण्यासाठी मानवता धर्माचे आचरण आवश्यक आहे. यावेळी बोलताना महाराष्ट्र टाइम्सचे संपादक श्रीपाद अपराजित म्हणाले की माणसाने मीपणा सोडल्यावर आम्ही सारेची निर्मिती होते, तर अहंभाव सोडल्यावर हेमलकसा जन्म होतो. भूतकाळातून बोध घेतल्यास वर्तमानात सुधारणा होते. संवेदना समजून न घेता माणसं बोलत सुटली आहेत. समाजभान ठेवत काय बोलावे यापेक्षा काय बोलू नाही याचं भाव येणं आवश्यक आहे. जातीय द्वेषाला समोर गेलेले अमरावतीकर आज एकत्रित आले आहेत. यातून आम्ही सारे प्रेमाने जग जिंकू शकतो हे पुन्हा अधोरेखित झाले आहे.
काल जाणीव फाउंडेशनच्या वतीनं दिला जाणारा आम्ही सारे कार्यकर्ता पुरस्कार आरती आणि मला सेवा संकल्पच्या निमित्तानं मिळाला. अमरावतीकरांनी दिलेलं भरभरून प्रेम, आम्ही सारे ग्रुप आणि जाणीव प्रतिष्ठाननं आमच्यावर दाखवलेला विश्वास हा आमच्यासाठी खरंच लाख मोलाचा आहे. आम्ही सारे कार्यकर्ता पुरस्कारामुळं या सेवा कार्याला एक नवीन ऊर्जा नक्कीच मिळाली आहे. आदरणीय चंदूभाऊ, आदरणीय मायाताई, त्यांचे सर्व सहकारी, शिवाय पद्मश्री डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, मंदाताई, श्रीपाद सर, कार्यक्रमाला उपस्थित सगळे संवेदनशील नागरिक, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. जाणीव प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानतो. आपण दाखवलेला आमच्यावरचा विश्वास सार्थ ठरवण्याची ताकद आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे आम्हाला निश्चित मिळणार आहे. भविष्यातल्या काळातही सेवा संकल्पचं काम दुर्दैवानं वाढत जाणार आहे. त्या कामाबरोबरच आमच्यातला कार्यकर्ताही वाढत जावा, आमच्यातला कार्यकर्ता कधी नेता होऊ नये, हीच आपण सर्वांनी आमच्यासाठी प्रार्थना करावी. सेवा संकल्पला मिळालेला हा आम्ही सारे कार्यकर्ता पुरस्कार ज्ञानेश्वरी आवेदना केंद्रासाठी आम्ही प्रथम देणगी म्हणून स्वीकारतो आहोत. माझे सर्व सहकारी, माझे सर्व मनोरुग्ण माता बांधव, त्यांच्यासाठी दिनरात राबणारे माझे सगळे सगळे सोबती, या सर्वांच्या वतीनं, या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून आणि आम्ही हा कार्यकर्ता पुरस्कार स्वीकारत आहोत. आपले आणि अमरावतीकरांचे समस्त महाराष्ट्रातून कालचा सोहळा पाहणारे, या सोहळ्याला उपस्थिती लावणारे सर्व सहृदय दाते, संवेदनशील नागरिक, सर्वांचे सेवा संकल्पच्या वतीनं आम्ही आभार मानतो.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.